आनंदाचे शास्त्रही आनंदी जीवनासाठी कुठल्या आवश्यक गोष्टी मानते? एक तर अगदी प्राथमिक गरजा, अन्न, वस्त्र, निवारा यांची पूर्ती. भुकेल्या पोटी कुणीही आनंदी राहू शकत नाही. हाताला शक्यतो आवडीचे काम, परस्पर संबंधात सौहार्द, ह्या झाल्या शारीरिक मानसिक गरजा. एवढे मिळाल्यानंतर माणसं आनंदी होतात, पण समाधान मिळते ते आयुष्य अर्थपूर्ण करून. अर्थपूर्णता येते ती निरपेक्ष भावनेने कुणाच्या जीवनात आनंद देऊन. पैसा आनंद देतो का, ह्या प्रश्नाचे उत्तरही हो, तो असा कुणासाठी तरी खर्च करून हेच आहे. हो, ही अर्थपूर्णता आणि समाधान मिळते हे जग मी अधिक सुंदर करीन कसे या शोधातून. या शोधाचा प्रत्येकाचा प्रवास व्यक्तिमत्वपरत्वे वेगवेगळा असा असतो. एक अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे भूतानच्या राजाची ऐतिहासिक कामगिरी म्हणजे त्याने मांडलेली GNP म्हणजे ग्रॉस नॅशनल हॅपीनेस अर्थात सकल राष्ट्रीय आनंदाची संकल्पना. GDP हा शब्द आपण ऐकलेला आहे. ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट म्हणजे सकल राष्ट्रीय उत्पादन, म्हणजेच राष्ट्राच्या एकूण वस्तुरूपी उत्पादनाचे अधिक दिलेल्या सेवांचे मूल्य. हा आकडा देशाची श्रीमंती दाखवतो. मात्र आनंदी असण्याचा हाच एक निकष असू शकत नाही. किमान गरजा भागवण्यासाठी पैसे जरूर असतात, पण फक्त पैसे आनंद देऊ शकत नाही हे ओळखून या राजाने सकल राष्ट्रीय आनंदाची संकल्पना मांडली. शहरीकरण, आधुनिक सोयीसुविधा, मॉल्स, रोषणाई, बुलेट ट्रेन्स, पंचतारिका पंचतारांकित हॉटेल्स म्हणजे भौतिक प्रगती असेल, पण या सगळ्याने व्यक्तीच्या आनंदाच्या भावनेत वाढ होतेच असे नाही. निखळ आनंदासाठी काय करायला हवे याची पद्धतशीर पाहणी करून या भूतानच्या राजाने एक अभ्यास मंडळ स्थापन केले. ही गोष्ट 1972ची. मात्र अभ्यास मंडळाने पाहणी केल्यानुसार ज्या कसोट्या वापरून आनंदाचे मोजमाप करायला सुरुवात केली त्याला उजाडले 2008 साल. तोवर अर्थातच राजाने आपले निकष निश्चित करून त्याप्रमाणे काम चालूही केले होते. लोक खरोखर किती आनंदी आहेत याच्या कसोट्या त्याने आंतरराष्ट्रीय निकषानुसारच ठरवल्या होत्या. 4 स्तंभ आणि 9 क्षेत्रातील गोष्टीचा विचार करून. हे 4 स्तंभ होते: सामाजिक आर्थिक प्रगती, पर्यावरणाची जपणूक, संस्कृती संवर्धन आणि उत्तम प्रशासन. यासोबतच आनंदी जीवनासाठी 9 क्षेत्रे निवडून त्यानुसार लोक आनंदी आहेत की नाही याचा तपास करण्यात आला. त्यात मानसिक समाधान, आरोग्य, सुशासन, सामाजिक चेतना, जैववैविध्य, जीवनस्तर या क्षेत्रांसंबंधी प्रश्नमालिका मांडल्या गेल्या. या तपासणीत सुमारे देशातील 20 जिल्ह्यातील 8,000 लोकांना प्रश्न विचारून पाहणी करण्यात आली. या प्रश्नावलीत धार्मिक वर्तनाचा, चालीरीती पाळण्याचा, लोकांकडे लक्ष देतात याचाही अंतर्भाव होता. हे ठळक वैशिष्ट्य. भूतानी लोक हे कट्टर बौद्धपंथीय आहेत. धार्मिक चालीरीती पाळण्यावर त्यांचा विशेष भर आहे. काही प्रश्न नागरिकाने भरावयाचे होते, काही प्रश्न एक एक प्रश्नकर्त्यांनी विचारायचे. एक एक प्रश्नावली भरताना 3 ते 4 तास लागायचे. या सगळ्या खटाटोपातून उत्तर आले ते म्हणजे 8% लोक खूप आनंदी आहेत, 35% लोक पुरेसे आनंदी आणि फक्त 7% लोक जेमतेम आनंदी. गंमत म्हणजे 2011 साली ही कल्पना युनोने उचलून धरली आणि त्यावेळेपासून दरवर्षी युनोतर्फे जागतिक देशांचा, निवडक देशांचा GNP काढला जातो. या क्रमवारीत 2018 साली भूतानचा नंबर लागला 97वा. मात्र आपला भारत देश याचा नंबर 133 आहे, याचाही विचार करायला हवा. थोडक्यात हा डॉक्टर नंदू मुलमुले यांचा लेख वाचून मला भूतान ह्या जणू काही एखाद्या छोट्याशा मुठी असल्यासारखा देशाची आमूलाग्र ओळख झाली आणि तेथील लोकांचे वैशिष्ट्य म्हणजे कुठे घाई नाही, गर्दी नाही, सगळं कसं निवांत, आयुष्य कसं जगावं याचा जणू एक आदर्श वस्तुपाठच. खरोखर हा लेख वाचून मला आनंद म्हणजे काय, समाधान म्हणजे काय आणि अंतर्यामी आपल्याला काही ना काहीतरी मिळाल्यासारखे मनभावन असे क्षण मिळणं हाच खरा जीवनानंद हे समजावून सांगितले. खरोखर इतका अप्रतिम लेख लिहिणारे डॉक्टर नंदू मुलमुले यांचे आभार मानावे तेवढे थोडेच. ते स्वतः मानसोपचार तज्ज्ञ आहेत. धन्यवाद.